शेतकरी बंधूंनो नमस्कार. Bakal Agro Pattern यूट्यूब चॅनलमध्ये मी ज्ञानेश्वर बकाल पुन्हा एकदा सर्व शेतकरी बांधवांचं अगदी मनापासून स्वागत करतो. खरीप हंगामातील सोयाबीन काढणीनंतर आता शेतकऱ्यांची रब्बी हंगामाची तयारी जोरात चालू आहे. शेतकरी बंधूंनो, रब्बी हंगामात कोरडवाहू क्षेत्राचा जर आपण विचार केला तर त्यामधील मुख्य पीक म्हणजे हरभरा. शेतकरी बंधूंनो, रब्बी हंगाम दोन हजार पंचवीसमध्ये तुम्ही हरभरा पेरणी करायचा विचार करत असेल आणि हरभरा पिकातून विक्रमी उत्पादन घ्यायचे असेल तर हरभऱ्याच्या चांगल्या वाणाची निवड करणे हे महत्त्वाचे आहे. वाणाची निवड करत असताना ते वाण उच्च उत्पादनक्षम असले पाहिजे आणि चांगले रोगप्रतिकारक्षमसुद्धा असले पाहिजे, तरच त्याच्यातून आपण चांगलं उत्पादन जे आहे तर ते मिळवू शकतो. शेतकरी बंधूंनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्वाधिक उत्पादन देणाऱ्या हरभऱ्याच्या पाच टॉप जाती सांगणार आहे. अशा जाती ज्यांची उत्पादन क्षमता ही चांगली आहे आणि रोगप्रतिकार शक्तीसुद्धा एकदम बेस्ट आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच तुम्ही अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलसुद्धा ऑन करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचे जे काही नोटिफिकेशन आहे तर ते नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर शेतकरी बंधूंनो, जाणून घेऊया हरभऱ्याच्या सर्वाधिक उत्पादन देणाऱ्या टॉप पाच वाणांची माहिती. याच्यामध्ये नंबर एकचा जो वाण आहे शेतकरी बंधूंनो तर तो आहे जॅकी ब्याण्णव अठरा. महाराष्ट्रासह संपूर्ण देशभरातील शेतकऱ्यांचा हा सर्वात पसंतीचा वाण आहे. हा गावरान स्वरूपाचा हरभरा असून मध्यम कालावधीमध्ये येणारा हा वाण आहे. याचे दाणे हे आकर्षक आणि मध्यम आकाराचे असून शेतकरी बंधूंनो, हा बागायती आणि कोरडवाहू दोन्ही क्षेत्रासाठी चांगला वाण आहे. हा वाण मर रोगासाठी चांगला प्रतिकारक्षम आहे. या वाणाची उत्पादन क्षमता ही साधारणतः बारा ते पंधरा क्विंटल प्रति एकरपर्यंत असून जास्तीत जास्त अठरा क्विंटलपर्यंत उत्पादन एका एकरमध्ये मिळू शकते. या वाणाचा पक्वतेचा कालावधी हा साधारणतः एकशे पाच ते एकशे पंधरा दिवसाचा आहे. महाराष्ट्रासह मध्य प्रदेश, गुजरात आणि उत्तर प्रदेशात पेरणीसाठी या वाणाची त्या ठिकाणी विशेष शिफारस केली जाते. एकदम बेस्ट असा हा वाण आहे शेतकरी बंधूंनो. मार्केटमध्ये या वाणाला चांगली मागणी आहे, त्याच्यामुळे नक्कीच तुम्ही या वाणाची निवड करू शकता. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, नंबर दोनचा जो वाण आहे तर तो आहे पुसा मानव. ही देशी हरभऱ्याची जात आहे शेतकरी बंधूंनो, जी I C A आरने विकसित केलेली आहे. ही जात मर रोगासाठी विशेष सहनशील आहे. या जातीचा पक्वतेचा कालावधी हा साधारणतः एकशे पाच ते एकशे पंधरा दिवस, म्हणजेच जवळपास जे काही जॅकी ब्याण्णव अठरा आहे तर जॅकी ब्याण्णव अठरा सारखा ज्याचा पक्वतेचा कालावधी आहे. उत्पादन क्षमता सरासरी बारा ते पंधरा क्विंटल प्रति एकर, जास्तीत जास्त वीस क्विंटलपर्यंतचं उत्पादन हा वाण देऊ शकतो. लागवडीसाठी मुख्यत्वे मध्य भारतात म्हणजे मध्य प्रदेश, गुजरात, महाराष्ट्रासह या वाणाची जी तर पेरणीसाठी शिफारस केली जाते. हा पण एक चांगला वाण आहे शेतकरी बंधूंनो, उच्च उत्पादनक्षम आणि चांगला रोगप्रतिकारक्षम हा वाण आहे. त्यानंतर नंबर तीनचा जो वाण आहे शेतकरी बंधूंनो तर तो आहे जे जी अकरा.
ही देखील शेतकरी बंधूंनो एक देशी हरभऱ्याची प्रमुख जात आहे. ही मर रोगासाठी जास्त सहनशील जात आहे. बागायती आणि कोरडवाहू अशा दोन्ही क्षेत्रांसाठी ही जात उपयुक्त आहे. या जातीचा पक्वतेचा कालावधी सुमारे पंच्याण्णव ते शंभर दिवसाचा आहे, म्हणजे थोडंसं लवकर येणारं हे वाण आहे. ही जात महाराष्ट्रासह संपूर्ण भारतात, विशेषतः दक्षिण क्षेत्र आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि मध्य प्रदेशात जास्त लोकप्रिय आहे. सरासरी उत्पादन हे पंधरा क्विंटलपर्यंत प्रति एकरी मिळते आणि चांगली देखभाल किंवा चांगलं नियोजन असेल तर वीस क्विंटलपर्यंत उत्पादन देण्याची या वाणाची जी काय तर ती क्षमता आहे. हा पण एक बेस्ट वाण आहे. त्यानंतर शेतकरी बंधूंनो जो चार नंबरचा वाण आहे तर तो आहे फुले विक्रम. ही जात सर्वाधिक उत्पादन देणाऱ्या देशी जातींपैकी एक आहे. ही जास्त उंच वाढणारी जात असल्यामुळे मशीनद्वारे काढणी करणे या वाणामध्ये तिथं सोपे जाते. ही मर रोगासाठी चांगली प्रतिकारक्षम जात आहे. पक्वतेचा कालावधी साधारणतः एकशे पाच ते एकशे पंधरा दिवसापर्यंत असून पंचवीस ते तीस क्विंटल प्रति हेक्टरपर्यंत उत्पादन देऊ शकते. कमाल पस्तीस ते चाळीस क्विंटलपर्यंत प्रति हेक्टरी उत्पादन देण्याची या वाणाची क्षमता आहे. महाराष्ट्रासह गुजरात आणि मध्य भारतातील इतर राज्यांमध्ये पेरणीसाठी हा वाण अनुकूल आहे. त्यानंतर शेतकरी बंधूंनो नंबर पाचचा जो वाण आहे तर तो आहे विशाल. या जातीच्या हरभऱ्याचे दाणे हे मोठे आणि आकर्षक असतात. ही सिंचनाची सुविधा असलेल्या क्षेत्रासाठी एक चांगली जात आहे. जाड आणि प्युअर काळी जमीन असेल तर कोरडवाहू आणि सिंचित दोन्ही क्षेत्रांसाठी ही जात चांगली आहे. या जातीचा पक्वतेचा कालावधी हा सुमारे शंभर ते एकशे दहा दिवसांचा आहे. सरासरी उत्पादन हे अठ्ठावीस ते पस्तीस क्विंटल प्रति हेक्टरपर्यंत हा जो वाण आहे तर तो देऊ शकतो आणि अनुकूल परिस्थितीमध्ये चाळीस क्विंटल प्रति हेक्टरपर्यंत उत्पादन देण्याची या वाणाची जी इथं क्षमता आहे. मुख्यत्वे मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि राजस्थानच्या सिंचित क्षेत्रासाठी या जातीची तुम्ही पेरणीसाठी तिथं निवड करू शकता. या भागामध्ये पेरणीसाठी या वाणाची विशेष शिफारस त्या ठिकाणी केली जाते. शेतकरी बंधूंनो या व्यतिरिक्त सुद्धा आणखी बऱ्याच काही जाती आहे ज्यामध्ये विजय आहे, दिग्विजय आहे, P K V Kanchan, P K V Harita, B D N G सातशे सत्त्याण्णव, सुपर अन्नगिरी, जे जी अठरा या पण हरभऱ्याच्या चांगल्या उत्पादन देणाऱ्या जाती आहे. शेतकरी बंधूंनो या होत्या हरभऱ्याच्या सर्वाधिक उत्पादन देणाऱ्या टॉप पाच जाती ज्यांची लागवड करून तुम्ही चांगले उत्पादन मिळवू शकता. शेतकरी बंधूंनो केवळ चांगल्या जातीची निवड केली म्हणजे उत्पादन मिळते असे नाही, तर इतर पण काही गोष्टी आहे ज्यामुळे तुमचे उत्पादन वाढू शकते, जसे की पेरणीची योग्य वेळ, त्यानंतर बीज प्रक्रिया, खत व्यवस्थापन, फवारणी नियोजन आणि त्यानंतर पाणी व्यवस्थापन. शेतकरी बंधूंनो ही माहिती तुम्हाला कशी वाटली, तुम्ही हरभऱ्याची कोणती जात यावर्षी लावणार आहात मला कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक करून इतर शेतकरी बांधवांसोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.